जय भीम सर्वांना. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या काही दिवसामध्ये परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली होती आणि त्यामध्ये आपले दोन भीम योद्धे शहीद झाले होते. सो त्यांना न्याय देण्यासाठी आपण परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च काढलेला आहे आणि या लॉंग मार्चमध्ये मी सहभागी झाले आहे. सो सर्वांनी या लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हा आणि हा लॉंग मार्च थोड्याच वेळामध्ये इथून निघणार आहे. बघा, सर्व भीम सैनिक आलेले आहेत. क्रांतिकारी जय भीम सर्वांना.
जय भीम.
तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की गेल्या काही दिवसामध्ये परभणीमध्ये जे प्रकरण झालं त्या प्रकरणाचा बंड म्हणून आपण हे आंदोलन केलेलं आहे. आपल्याला न्याय पाहिजे आणि आपण हा परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च सुरू केलेला आहे. ऐतिहासिक लॉंग मार्च आहे आणि हा रात्रीच निघालेला आहे. सो परभणीहून रात्री निघाला आहे आणि आता टाकळीमध्ये मुक्काम होता रात्री आणि इथून आता बोरीमध्ये मुक्काम होणार आहे. तर या सर्व आंदोलनाचं जे स्वरूप आहे ते तुम्हाला सुधीर दादा सांगतील. दादा प्लीज सांगा.
क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने होत असलेला ऐतिहासिक लॉंग मार्च आपण सर्वजण बघत आहात. कारण की या भारतामध्ये मनुवादी जातीवादी व्यवस्थेनं असे काही कानून कायदा यांच्यामध्ये नवीन नियम आणलेले आहेत की याच्यानंतर भविष्यामध्ये कुठल्या प्रकारचा लॉंग मार्च निघन का नाही याची कोणी गॅरंटी घेऊ शकत नाही. कारण अर्बन नक्सलाइट नावाचा कायदा या जातीवादी व्यवस्थेने नवीन रूपाने आपल्यासमोर आणलेला आहे. म्हणून ह्या ऐतिहासिक लॉंग मार्च राहणार आहे आणि ह्या ऐतिहासिक लॉंग मार्चमध्ये आपण सर्व माता भगिनी भीमसैनिक अतिशय ताकदीनं सहभागी होणं गरजेचं आहे. बऱ्याच जातीवादी मनुवादी लोकांना वाटत आहे की आंबेडकरी पक्ष संघटना इतक्या वेगवेगळ्या आहेत, अनेक विचारांचे नेते हे सोबत नाहीत आणि हे लॉंग मार्च निघलेला परभणीहून यांचा परिणाम काय होणार आहे, तर याचं उत्तर म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघत आहात तो जनसमुदाय जो भीमानुयायी आहेत. कारण आमचा परभणी जिल्ह्यातून निघलेला लॉंग मार्च आपण बघितल्यानंतर निश्चितच आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर भेटन आणि जोपर्यंत आंबेडकरी समाजावर झालेला अन्याय अत्याचार दूर होत नाही ही भूमिका घेऊन लॉंग मार्च चालू राहणार आहे. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम. जय भीम.
जय भीम.
दुसऱ्यांदा Magare आहे, चांगलं काम करते बाबासाहेबांचे विचार पसरवण्यात.
तर मित्रांनो बघा, आपल्या सोमनाथ दादांच्या आई आहेत. एक मुलगा गेल्यानंतर आई एक किती दुःखामध्ये असते, परंतु या आई आपल्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, सगळ्यात पुढाकार घेत आहेत आई. आणि आपल्या सर्वांना एकत्रित होऊन जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला लढायचंय. हा संघर्ष जिथपर्यंत चालणार आहे तिथपर्यंत आपल्याला त्यांच्या सोबत राहायचंय. आणि आई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सोमनाथ दादांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय भीम.
त्या लॉंग मार्चमध्ये मी पण येणार आहे आणि न्याय मिळविल्याशिवाय महाग हटणार नाही. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत महागारी लढायची आणि शेवटापर्यंत आहे मी पण. मुंबईला जाणार आहे, मुंबईपासून नाही न्याय भेटला तर दिल्लीला पण जाणार आहे.
ही माझी मागणी.
आणि सरकारने त्यांना 10 लाखांचा चेक दिला होता, पण हा चेक त्यांच्या तोंडावर फेकलेला आहे. कारण आपल्याला 10 लाख ही किंमत आपल्या माणसाची नाही आहे, आपल्याला फक्त न्याय पाहिजे. आणि आपण सर्वांनी या लढाईमध्ये त्यांच्या सोबत राहायचे. जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आपल्याला लढायचं आहे. तर सगळेजण या लढाईसाठी सज्ज व्हा आणि ही लढाई कुठेही असू द्या, कितीही लॉंग मार्च आपल्याला कितीही काढायला लागले तरी आपण त्यासाठी सज्ज राहणार आहोत आणि आईंच्या पाठीशी आपल्याला खंबीर उभं राहायचं आहे. जय भीम.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो,
भारतीय संविधानाचा शहीद सोमनाथ भैया
विजय असो. अमर रहे, अमर रहे,
शहीद सोमनाथ भैया
अमर रहे, अमर रहे.
आता हातात आला या फोन आणि दारात आली गाडी. गाव येशीच्या बाहेर राहायचा, आता गावात बनली माडी. गळ्यात सोनं, हातात सोनं.
बघा मंडळी, तर ही जी पब्लिक आपला जे लॉंग मार्च निघालेला आहे, तर आता हा स्टॉप नांदापूरला थांबलेला आहे. आणि इथल्या आपल्या भीमसैनिकांनी सर्व जे भीमसैनिक येणार आहेत तिथून लॉंग मार्चसाठी त्यांच्यासाठी बिस्किट, चहा, खिचडी या सगळ्या सोयी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि इथून आता आपल्याला पुढे बोरीला स्टॉप करायचा आहे. बघा, यांनी खूप छान प्रकारे इथे तयारी करून ठेवलेली आहे. सर्व आपल्या जे भीमसैनिक लॉंग मार्चमध्ये जाणार आहेत त्यांच्यासाठी बिस्किट वगैरे आणि चहा पण केलेला आहे, त्यानंतर खिचडी पण आहे, तर आणि पाण्याची पण छान प्रकारे सोय केलेली आहे. आणि इथून आता आपल्याला जायचं आहे बोरीला आणि तिथे मग एक मुक्काम होणार आहे. जय भीम.
क्रांती कराया तुटून पळतील, तवा वैऱ्याचे अवसान गळतील.